नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र तसे इतर राज्याच्या हवामानाबाबत अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपलं ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 10 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट महाराष्ट्र तसे इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, कमीदाब क्षेत्र आणि मान्सून ट्रफरेषा हे उत्तरेकडे सरकले असून दक्षिण भारतातील केरळ आणि कर्नाटकजवळ एक हाय प्रेशर तयार होत आहे आणि त्यामुळेच पुढील काही दिवस महाराष्ट्रात हे पाऊसमान कमी असेल किंवा काही भागात उघडीप राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, आता 10 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील कोणत्या भागात पाऊस राहील आणि कोणत्या भागात उघडीप राहील हे पाहूया. साधारणतः 10 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील मुंबई ते कोकण किनारपट्टीवर अगदी हलक्या स्वरूपात पाऊस राहणार आहे. साधारणतः 1 मिलीमीटर ते 1.5 मिलीमीटर या स्वरूपात हा पाऊस असणार आहे. मुंबई, पुणे, रत्नागिरी, चिपळूण, खेड, प्रतापगड, खोपोली, इगतपुरी, लवासा या भागात हलक्या स्वरूपात पाऊस राहील. तसेच धुळे, पाचोरा, सिल्लोड, जळगाव या भागात मात्र मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. पूर्व विदर्भातील नागपूर, घोटी, उमरेड, भंडारा, गोंदिया या भागात मात्र मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश भागात मात्र पावसाची शक्यता नसून काही भागात जसे की यवतमाळ, अकोला, शेगाव, वाशिम या भागात हलक्या स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. सोलापूर, कोल्हापूर, नांदेड, लातूर, बीड, परभणी, पंढरपूर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आणि आसपासच्या परिसरात काही अंशी ढगाळ वातावरण राहील. पावसाची मात्र शक्यता नसून काही भागात स्वच्छ सूर्यप्रकाशसुद्धा राहणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त तामिळनाडू, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, दिल्ली, बिहार, पश्चिम बंगाल या राज्यात मध्यम ते भारी स्वरूपात तर काही राज्यात रेड अलर्ट असून मुसळधार स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक 11 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील नाशिक, नंदुरबार, जळगाव तसेच मुंबई ते कोकण किनारपट्टी लगतच्या भागात हलक्या स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच अकोला, शेगाव, नागपूर, भंडारा आणि छत्रपती संभाजीनगर या भागात हलक्या स्वरूपात म्हणजेच 0.5 मिलीमीटर ते 1 मिलीमीटर या स्वरूपात पाऊस राहणार आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्रातील उर्वरित भागात वातावरण हे काही अंशी ढगाळ राहणार असून पावसाची मात्र शक्यता नाही. यवतमाळ, अमरावती, नाशिक करता तसेच कोल्हापूर, सोलापूर, नांदेड, परभणी या भागात वातावरण काही अंशी ढगाळ तर काही भागात स्वच्छ सूर्यप्रकाश असणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त केरळ, पश्चिम बंगाल, राजस्थान, मध्य प्रदेश, जम्मू काश्मीर, दिल्ली तसेच संपूर्ण पर्वतीय राज्यात भारी ते अतिभारी स्वरूपात पाऊस असणार आहे. राजस्थान आणि मध्य प्रदेश तसेच जम्मू काश्मीरकरता रेड अलर्ट असून या राज्यात मुसळधार स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 12 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील खानदेश विभाग, पश्चिम महाराष्ट्र आणि पूर्व आणि पश्चिम विदर्भातील काही भागात हलक्या स्वरूपात पाऊस असणार आहे. 12 ऑगस्ट रोजी मुंबई, नाशिक, पुणे, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सातारा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच वाशिम, कारंजा, पुसद, यवतमाळ, अमरावती, लातूर, सोलापूर या भागातसुद्धा हलक्या स्वरूपात पाऊस असणार आहे. बाकी उर्वरित महाराष्ट्रात ढगाळी वातावरण राहणार असून काही भागात हलक्या सरीची शक्यता आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त केरळ, तामिळनाडू, राजस्थान, दिल्ली, पंजाब, बिहार, पश्चिम बंगाल तसेच संपूर्ण पहाडी राज्यात भारी ते अतिभारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, पुढील येणाऱ्या दिवसात हवामान कसे असेल हे पुढील व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. तेव्हा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.